मशीन बिशीन सगळे वाहून गेले.
नमस्कार, मी रंजिता. आज आम्ही आलेलो आहोत चिपळूणला आणि चिपळूणला जी परिस्थिती बघितली ती बघून असं अंगाला अक्षरशः काटा येईल, इतकी भयानक परिस्थिती आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना एक हात जोडून विनवणी करेन की आपल्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी जी काही मदत होईल ती नक्की येऊन करा. आणि आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आम्ही पाहिलं की बरीच बरीच लोक येऊन मदत करतात, नाही असं काही नाहीये. वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळ्या संस्थेकडनं मदत येते, मदत तर येते, पण मदतीमध्ये असं आहे की प्रत्येक जण पाण्याच्या बाटल्या भरपूर प्रमाणात आणताय, खाऊ आणतायत, पण त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर महिला आहेत त्यांच्यासाठी जर तुम्हाला जमलंच तर अंतर्वस्त्र घेऊन या किंवा मग सॅनिटरी नॅपकिन घेऊन या. जेंट्ससाठी जर अंतर्वस्त्र तुम्हाला जमले तर तेही घेऊन या. इकडचे जे लेडीज आहेत त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांच्याशी कळलं की त्यांचं ऑलरेडी जो जेवढा संसार होता तो तर सगळा पाण्याबरोबर वाहून गेलाय आणि जवळजवळ 2-2 दिवस पाण्यामध्येच होते आणि 2 दिवसानंतर जेव्हा पाण्यातून निघाले, म्हणजे जिथे छपरावरती किंवा कौलावरती जिथे जिथे जो जो अडकलाय तो तो प्रत्येक व्यक्ती तिकडे वरतीच होता. आणि 2 दिवसानंतर जेव्हा त्यांना बाहेर काढण्यात आलं त्याच्यानंतर जे कपडे त्यांच्या अंगावरती होते त्याच कपड्यांमध्ये ते प्रत्येक व्यक्ती आज आहे. गेल्या 4 दिवसापासून एकाच कपड्यांवरती ती लोक आहेत आज तिथे. पण जर तुम्हाला जमलं तर येताना अंतर्वस्त्र, सॅनिटरी नॅपकिन किंवा कपडे, ब्लँकेट अशा वस्तूंची सोय करा की जी त्यांना जास्तीत जास्त उपयोगी पडेल. अन्नधान्य तर बऱ्यापैकी प्रमाणामध्ये आता त्यांच्यापर्यंत पोहोचते, पाणी देखील पोहोचलेलं आहे. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा आम्हाला कळलं. आणि चिपळूण, सातारा, सांगली, खेड, महाड असं प्रत्येक ठिकाणी पूर आलेला आहे आणि सगळ्याच ठिकाणी मदतीची गरज आहे. आणि तुमच्याकडनं जी मदत होईल, जिथे मदत होईल, असं काही नाही की तुम्हाला याच ठिकाणी जाऊन करायची, पण जिथे जी मदत होईल ती नक्की करा. आणि ही वेळ आहे खूप दुःखद वेळ आहे, म्हणजे हा जो क्षण आहे तो खूपच भयान क्षण आहे. आणि आपण एक म्हणतो ना, फुल नाही फुलाची पाकळी, एवढी जरी आपल्याला मदत करता आली तर नक्की करूया. खरं तर याला मदत नाही म्हणता येणार, ही एक सेवा आहे जी आपण आपल्याकडनं करतोय. बस आपलं कदाचित त्यांच्याकडे काहीतरी देणं असेल असं समजा आणि ही मदत करा, सेवा करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि डोळे असे चुरचुरत आहेत आतमध्ये अक्षरशः, झोप नाही झाली ना म्हणून. आता नुकतंच डोकं एवढं दुखत होतं ना की आता मी म्हटलं की थोडासा चहा प्यायला पाहिजे. आणि चहा पिण्यासाठी आम्ही थांबलो. हॉटेल माहेर म्हणून आहे आणि त्यांच्याकडचा चहा मला खूप आवडला. यांना सांगितलं, दादा पैसे डबल घेतले तरी चालेल, पण मला फक्कड आल्याचा चहा बनवून द्या, कोरा चहा. आणि खरंच मस्त भरपूर असं आलं टाकून दादाने असं कडक चहा बनवून दिला ना, की एकदम भारी रिलॅक्स असं वाटतंय आता. आणि आता वाजलेले आहेत 7, म्हणजे आम्ही एक 8 8:30 पर्यंत एक आता दुसरा स्टॉप घेऊ, तेव्हा जेवून घेऊ आणि मग डायरेक्ट पालघर. खूपच जास्त दमायला झालंय. आणि तिकडे फिरलो पण आपण खूप ना, आम्ही म्हणजे जी गावं फिरलो ना त्याच्यामध्ये पण खूप म्हणजे चिखल होता ना भरपूर, मग चिखलामध्ये चालताना पाय असे आता दुखायला लागले. म्हणजे आम्ही एवढंसं चाललो तर आमचे एवढे पाय दुखायला लागले. ती लोक तर आज 6 दिवस चिखलातच आहेत, त्यांचे पाय 6 दिवस घरातला चिखल काढतायत, त्यांची हालत काय झाली असेल विचार करून पण एकदम वाईट वाटतंय. खूप खूप हालत खराब झाली आहे. आणि आता नुकताच आम्ही पेणला पोहोचलोय आणि आम्ही आलोय कोकण पॅलेसमध्ये, हॉटेल कोकण पॅलेस. रात्रीचे 10 वाजलेत आणि काही हॉटेल्सच उघडे आहेत इथे, म्हणजे हायवेला 4 वाजेपर्यंतच मुभा आहे ना म्हणून, पण काही काही आहेत उघडे. उघडे काय असतं रंजिता, चालू असतं. उघडे हॉटेल काय आहे बोल, चालू आहेत हॉटेल, ओपन आहेत हॉटेल आता सध्या तरी असं. तर ठीक आहे. कल्याणीचा उपवास आहे आणि आमच्याकडे समीर भाऊ आहेत, त्यांचा पण उपवास आहे, म्हणून त्यांच्या दोघांसाठी व्हेज थाळी सांगितली. आणि आनंद म्हणून आहेत, त्यांनी पण सांगितले की मला व्हेज थाळी हवी आहे, म्हणून त्यांच्यासाठी व्हेज थाळी सांगितली आहे. आणि एक दाल खिचडी सांगितली आमच्या चौघांसाठी. पण जर दाल खिचडी आवडली तर ती रिपीट करणार आणि नाही आवडली तर ऑर्डर चेंज करणार, असं आहे प्लॅन सध्या. आणि मी तुम्हाला ना सगळ्यांची ओळख नाही करून दिली, तर मी आता सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देते. ही आहे आमची कल्याणी लाडकी, म्हणजे माझी कल्याणी बरं का. याची ओळख करून द्यायची गरजच नाहीये तुम्हाला.
शेठ, तुम्ही नादच केलाय.
विशाल जाधव. काय काय
नामी काफी आहे.
नामी काफी आहे डायलॉग्स. आणि हे आहेत आनंद भाऊ, विशालचा मित्र. आणि हा आहे नवनीत, तुम्ही याला पाहिलंच असेल. हे आहेत समीर भाऊ, हे विशालकडे जॉबला आहे, है ना विशाल?
नाही, आता सध्या मी त्यांच्याकडे जॉबला आहे.
<laughs> आणि हा आहे भावेश, विशालचा मित्र.
उर्फ पाव, उर्फ पाव, मुरब्याचा जावई,
काय काय उर्फ पाव. कुठचा जावई?
मुरब्याचा जावई.
मुरबाचा जावई उर्फ पाव बोलतोय तुला. म्हणजे तुझं नाव काय आहे असं हा का बोलतोय तुला, पाव का बोलतोय हा?
त्याला मी सांगतो, इकडे इकडे इकडे
काही नाही,
हा हा
इकडे इकडे इथे काय
हाच सांगेल बघा सगळं.
हा सांग.
माहिती आहे का, आमच्याकडे ना पारंपरिक पद्धत आहे वारसा.
हा
त्या वारसामध्ये याच्या वडिलांचं नाव होतं पाव. मग हे तीन भाऊ, एकाचं नाव मोठा पाव, दुसऱ्याचा मीडियम पाव आणि हा छोटा पाव. असे यांना तिघांना त्यांचा वारसा मिळालेला आहे, पाव हा वाटा मिळालेला आहे. खोटं वाटत असेल तर त्याला पण विचारून घ्या.
खरं आहे का हे? पाव.
असं काय नाही, मीडियम पाव, छोटा पाव वगैरे काय नाही. तिघांना कॉमन नाव दिलेलं आहे पाव म्हणून, बस. बाकी सर्व पाव नाव हे कराय.
मी तोच विचार करायची, हा नेहमी पाव पाव काय याला करतो.
म्हणून मी त्याला मला वाटलं तुम्ही नाव ठेवलंय.
हा मला असंच वाटलं की तू नाव ठेवलंस त्याचं. आणि खरं तर आज आपण जिथे गेलो होतो सेवा करण्यासाठी खरं तर, आणि याच्यामध्ये तुमचे सगळ्यांचे सहकार्य लागलेले आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much की तुम्ही एवढा लांबचा प्रवास माझ्याबरोबर केला, त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांबरोबर प्रवास करून. वाटतंय पण बरं का, असं वाटलं नाही, वाटतंय बरं का. अजून आपण एकत्रच आहोत आणि 4 तासानंतर सगळे आपापल्या घरी जातील, आपापल्या घरी पोहोचतील. एक ॲम्ब्युलन्स आहे जी लाईट भरपूर चमकते ना, ती ॲम्ब्युलन्स विशाल चालवतोय आणि विशालच्या जोडीला असतो आनंद. आणि दुसरी ॲम्ब्युलन्स आहे ती चालवतोय Sameer आणि समीर भाऊंच्या जोडीला असतो नवनीत. नवनीतने आत्ता जागा चेंज केली. सकाळपासून तो आमच्यासोबत होता, मग संध्याकाळ झाली तसा तो बोलतो मैं उधर जाऊं उनके साथ, मैं उधर जाऊं उनके साथ, आणि त्याने जागा शिफ्ट केली. आणि असं बोलतो की अरे मेरे को बहुत अच्छा फील हो रहा है, ऊपर से सब दिखता है ना, तो अच्छा लग रहा है. <laughs> आमच्यासोबत आहे भावेश म्हणजे पाव, कल्याणी आणि मी. आणि दाल खिचडी आलेली आहे. दाल खिचडीचा कलर थोडा लाईट आहे. चव करून बघतो विशाल. बरं चव करून सांग बरं, एक बाईट मारून सांग मला कशी आहे. आणि टेस्टिंग शेफ आता टेस्ट करतायत दाल खिचडी.
ठीक आहे, थोडं मीठ.
मीठ आपल्याला चालू शकतं, बाकी चव सांग, खरं सांग, कारण की तुझ्या चेहऱ्यावरून नाही वाटत आहे.
स्टार्टर समजून चालू कर आता, काय करू?
<laughs> कल्याणीची अजून ऑर्डर नाही आली आहे. जय सद्गुरू. कल्याणीची थाळी आलेली आहे. कल्याणीचा उपवास आहे म्हणून थाळी मागवली आणि थाळीमध्ये आहे 2 रोटी, स्टीम राईस, पापड, कुर्मा भाजी, डाळ दिलेली आहे आणि आलू मटर.
ना दो राईस दे और एक थाली दे.
ॲक्च्युली फोटोमध्ये त्यांनी ना भरपूर काय काय लावलं आहे, पण फोटो वेगळा आहे आणि थाळी वेगळी आहे आणि गोड पण नाही काय दिला. थाळीमध्ये काहीतरी गोड असायला हवं ना कल्याणी, है ना? मी म्हटलं आज उपवास आहे बिचारीचा, काहीतरी गोड असावं.
6 भाज्या दिल्यात.
हा यार 6 भाज्या आहेत बघा, 6 भाज्या दिल्यात.
6 पण नाही, 7 आहेत.
अगं 6च दिल्या असत्या तरी 2 दिल्या, 6 दिल्या असत्या तरी चाललं असतं.
तरी चाललं असतं. नाही, मला दोन पण चालेल.
चल ठीक आहे, जेव जेव, कारण की तुझे 2 रोटी संपतील असा मला अंदाज कमी आहे.
एक पण नाही संपणार, मी फक्त राईस संपवणार आहे.
आणि आता नुकताच आमचं जेवण झालंय, कल्याणीचं पण जेवण झालं. कल्याणी कसं होतं जेवण?
ठीक होतं, ठीक होतं.
ठीक होता, ठीक होतं.
मला तर ठीकच वाटतंय कुठे.
आता निघतो पटापट, कारण की ऑलरेडी घड्याळमध्ये आता इथे 11ला 5 मिनिटं बाकी आहेत फक्त. आणि आता आम्ही सगळेजण डिवाइड झालो. आनंद चाललाय घरी, बाय. विशाल ऑलरेडी गेलेला आहे, नवनीत पण गेलाय आणि समीर चाललाय आता, बाय. सगळे आपापल्या गाडीत आहेत आणि आम्ही आमच्या गाडीत आलो आता. हे बघा. आणि आत्ता वाजलेले आहेत घड्याळामध्ये एक्झॅक्ट 4ला 5 मिनिटं बाकी आहेत आणि आम्ही घरी आता नुकताच पोचलेलो आहोत आणि आमचा प्रवास व्यवस्थित सुखद झालेला आहे. तुम्ही पाहताय, तुम्ही देखील स्वतःची काळजी घ्या. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आम्ही पहाटे 4 वाजता घरी पोचलो आणि हे बाळ उठलंय.
मम्मा, मम्मा, बाहेर विमान चालू, सायकल चालवाय.
हा बेटा बोल. विवान आलाय, मग बाहेर तुला सायकल चालवायला जायचंय का आता? ओवीचा आता नुकताच क्लास झालेला आहे, स्कूल तिची झालेली आहे आता नुकताच, आणि आता तिचा फ्रेंड आलाय बाहेर, तर ती आता मला बोलते की मम्मा बाहेर विवांश आलाय, सायकल चालवायला जाऊ का? जायचंच आहे का तुला?
भरपूर दिवस झाले नाही गेली.
बरं जा. हा मी तुझे केस विंचरते आधी ओवी.
तू दोन चिंध्या का म्हणते?
तुझे मग केस वाढायला पाहिजेत ना, 2 शेंड्या बांधल्यास तर मग तुझे केस वाढतील, मोठे होतील.
एक पायाला माझ्या चटका लागला.
कसा काय, कसा काय चटका, कसा म्हणून चटका लागला?
ओवीने बाबाने पप्पी घेतली. नाही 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 नाही, मम्माने मला पप्पी घेतली म्हणून चटका लागला बाबा.
पप्पी नको घेऊस ना, म्हणजे चटका नाही लागणार. नाही, ओवीने आधी ओवीने खरं सांगितलं की ओवीने बाबाला पप्पी घेतली म्हणून चटका लागला.
नाही, आता खरं बोलते, आधी नाही खरं बोलते.
कसं काय मग माणूस कधीही आधी खरं बोलतो मग खोटं बोलतो. डोळे बंद कर. थांब ना, एक लागू दे.
आता जाऊ.
हा आता जा, जा सायकल घ्या जा. जायची एवढी घाई असते ना का बघायलाच नको. तसं ती 4 दिवस झाले गेली नाही घराच्या बाहेर, म्हणून म्हटलं आता जा थोड्या वेळात.
नवलेश मामा, कसं लवकर ये ना, सायकल बाहेर काढ.
कुठे जायचं? सायकल बाहेर काढू? खेळायला जाणार असं?
हा,
अरे कुठे तुझा मित्र?
बाहेर आहे.
सायकल बाहेर न्यायची नाही.
नाही नाही, पहिल्यांदा हा बोलली.
हे बघ मम्मा काय बोलते.
अरे तू खोटं बोलते.
वो तो मैं मजाक कर रही थी, सायकल को बाहर नहीं लेके जाना है आपको.
तभी मैं जाऊंगी लेके.
आज मी पोळे करणार आहे आणि भुर्जी करणार आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ असं मिक्स आहे. मध्ये मी आता मीठ टाकते चवीप्रमाणे आणि आता हे मिक्स करून ठेवते. पीठ कसं मिक्स करून ठेवलं ना की छान पोळे निघतात, म्हणून आधीच मिक्स करून ठेवून द्यायचं पीठ. व्यवस्थित मिक्स करायचं आहे पीठ. आता याला मी ठेवून देते साईडला. भुर्जीला ना तेल जरा जास्तच वापरायचं आणि कशी पोळ्याबरोबर खायचे ना, सुका आहे त्याच्यामुळे तेल थोडं जास्तच टाकले मी आज, नाहीतर तुम्ही म्हणते आज एवढं तेल कसं काय रंजिता टाकलंस. तेल तापलेलं आहे, आता यामध्ये मी टाकते कांदा. कांद्याचा रंग बदलेपर्यंत थोडासा शिजवायचा, असं थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत. आता यामध्ये मी टाकते टोमॅटो. आता आपला कांदा आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी मीठ टाकते आताच, म्हणजे पटापट जरा कांदा टोमॅटो शिजेल. आता यामध्ये मी टाकते 2 चमचे घरगुती लाल तिखट मसाला, 1 चमचा काश्मीरी मसाला, 1.5 चमचा हळद, आता मी यामध्ये अंड टाकते. आता हे फटाफट मिक्स करून घेते. भुर्जी तयार झालेली आहे. हे बघा, अशी ना चिकट नाही राहिली पाहिजे, अशी सुटसुटीत झाली पाहिजे भुर्जी. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, नाहीतर कोथिंबीर जर यामध्ये पेरली ना तर खूप छान लागते. कोथिंबीर यावरती जर अशी टाकायची का मस्त वाटते. आता मी 2 ते 3 मिनिटासाठी अशीच वाफेवरती थोडीशी शिजू देते. आता फटाफट मी पोळे काढायला घेते. हे बघा, कन्सिस्टन्सी कशी आहे एकदम पिठाची, अशी असली पाहिजे पोळा काढताना. गॅस फास्टच ठेवायचा पोळा काढताना.
बदी घेता नमगे जायचे सुरण होते नमगे तफाजे जीवन जीवतो अन्न हे पूर्ण ब्रह्म तत्पर्णो हे ज्ञानाचे यज्ञ कर्म हे जे गुरुला समर्थ जय सद्गुरू. भुर्जीला जय सद्गुरू, पण एका अजून गोष्टीला जय सद्गुरू. दोघांना जय सद्गुरू शकतं, पण एका अजून गोष्टीला जय सद्गुरू आहे. बाबा.
बाबा, सांग कसा झालाय?
मस्त.
खाऊन तर बघ. काय झालं? गरम?
फ्रेंड्स, आज मी ब्रेकफास्ट नाही केला.
नाही केला? काय केला ब्रेकफास्ट?
गाडीमध्येच खाल्ला. फ्रेंड्स, आता मी जेवते, जेवल्यावर भेटू परत. Bye. Always keep smiley and bye bye.
4:30 4:45ला आम्ही घरी पोचलो. त्यानंतर झोपेपर्यंत आम्हाला 5:30 वाजले. सकाळ झाली, सकाळी उठलो आणि कल्याणी गेलेली आहे गावी. आईंनी फोन करून बोलवलं, थोडंसं काम होतं म्हणून. माझ्या मनामध्ये सारखी अशी चलबिचलता चालू होती की कधी तुमच्याशी एकदा बोलते मी, तुम्हाला सांगते की मी तिथे काय काय पाहिलं आहे. जाण्याच्या आधी जेव्हा मी ते सगळं पाहिलं फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये जेव्हा पाहत होते, त्या क्षणी जाणं शक्य नव्हतं. मी कुणाच्या थ्रू वाया वाया मदतही पाठवली. आईंना विचारलं तर आईंनीही होकार दिला आणि आईंनी होकार दिल्यानंतर ओवीच्या बाबांनीही होकार दिला. ओवीचे बाबाही येणार होते माझ्याबरोबर, पण काही कारणास्तव ते नाही आले. त्यांनी सांगितलं तू जा, मला येणं शक्य नाही आहे. आणि हे मलाही माहिती होतं हे कारण.
त्यामुळे ते नाही आले. मग मी कल्याणीला घेतलं आणि आम्ही सगळेजण गेलो. सगळं वेळेवरती, सगळं अगदी वेळेवरती ठरलं. ओवीच्या बाबांनी सांगितलं की कुणाकडनं काहीही मदत घेऊ नकोस, आपल्याकडे जे काही पैसे आहेत आपण त्यामधूनच वस्तू खरेदी करू आणि त्यांना देऊया. मी माझे जे ओळखीचे होते दुकानदार त्यांना फोन केला. धान्याची पाकिटं, अंतर्वस्त्र, वरचे कपडे जसे मॅक्सी, टॉप, लेगीज आणि सॅनिटरी नॅपकिन असे जशी माझ्या ओळखीमध्ये जे जे कोणी होते त्यांना रातोरात फोन केले आणि सांगितलं कसंही करून ह्या सगळ्या गोष्टी तयार ठेवा, मला 11 वाजता निघायचं. आणि आमचं ठरलं होतं की रात्री 11 वाजताच निघायचं आहे. आणि फोन केला विशालला की तुझी गाडी हवी आहे आम्हाला, आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि त्याचं असं झालं की त्याची गाडी नव्हती वेळेवरती आणि मग गाडी नसल्यामुळे मग त्याची जी ॲम्ब्युलन्स होती ती आम्ही म्हटलं की चला आता ॲम्ब्युलन्समधूनच आपण जायचं. विशालने 11 वाजता फोन केला आणि सांगितलं की गाडी ओव्हरलोड झाली, त्यामुळे आता आपण रात्री निघू नाही शकत, आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळीच निघावं लागणार आहे पहाटे, कारण ड्रायव्हर शोधावा लागणार आहे दुसऱ्या गाडीसाठी. मग एक ॲम्ब्युलन्स विशालने घेतली, एक ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरने घेतली आणि ते जे आनंदभाऊ होते त्यांनी घेतली, आणि जी आमची गाडी होती स्कॉर्पिओ ती भावेशने घेतली, भावेशने चालवायला. सकाळी निघालो आणि अक्षरशः त्या दिवशी सकाळी माझ्या भरपूर पोटातही दुखायला लागलं होतं आणि माझी तब्येत थोडीशी खराब होती. पण म्हटलं की नाही, आता ठरवलं आहे तर जायचंच आहे आपल्याला, कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथे पोचायचं आहे. जेव्हा ओवीच्या बाबांनी हो सांगितलं की तू जा, तेव्हा मला असं झालेलं होतं की मी काय बोलू आणि काय नको, रोहनला thank you बोलू, काय बोलू काय नको. कदाचित तो माझ्या मनाची परिस्थिती खूप चांगल्या प्रकारे ओळखू शकतो, कारण की त्याला माहिती आहे की मी जेव्हा अशा काही गोष्टी बघते त्यावेळेस माझं मन खूप जास्त चलबिचल होतं आणि त्याला काळजी तर खूप जास्त असते. आणि त्या काळजीमधूनही त्यांनी मला सांगितलं रोहनने की जा, तर ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी होती. पण त्यांनी सांगितलं काळजी घे स्वतःची, लोकांची तर तू काळजी घेणारच आहेस, पण तू स्वतःची देखील काळजी घे. असं सांगितल्यानंतर मी मनात म्हटलं त्याच्या पाया पडू की काय करू, असं झालेलं होतं. मी कितीही ठरवलं की मला हे करायचं आहे ते करायचं आहे तरी ते शक्य नाही आहे. जर आपल्याला कुणाचा असा ठाम पाठिंबा असेल ना तरच ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतात. आमच्या सासूंनी म्हणजे माझ्या आईंनी जो मला पाठिंबा दिलेला आहे तो खूप मोठा आहे आणि कदाचित त्यांनी तो मला पाठिंबा नेहमी ती दोघंही देतात उभा राहून, आणि त्यामुळे मी सगळ्यांच्या मदतीसाठी पोहोचू शकते. जवळजवळ 14 तासाचा आमचा प्रवास झाला होता. म्हणजे पाठीचा कणा तर एवढा दुखत होता, म्हणजे पूर्ण माझी तब्येत खराबच झाली होती. पण माझं पेन किलर खाणं चालूच होतं, कारण की त्याशिवाय प्रवास मला शक्य नव्हता. मी म्हटलं देवा मला फक्त ने आणि आण, त्याच्यानंतर मी आजारी पडली तरीही चालेल. आणि तिथे गेल्यानंतर जेव्हा मी दुसऱ्या दिवशी तिकडची परिस्थिती बघितली, रात्री तर कळाली नाही, म्हणजे गाड्या वगैरे अशा पलटी झालेल्या त्या दिसत होत्या रस्त्याने. आयुष्यभराची पुंजी, आयुष्यभर केलं सगळं वाहून जाणं, म्हणजे काय असेल त्या व्यक्तीवरती, काय परिस्थिती आली असेल. 22-24 तास गच्चीवरती उभं राहणं पावसाच्या पाण्यामध्ये, त्या व्यक्तीवर काय परिस्थिती आली असेल. खूपच खूप खूप जास्त बिकट परिस्थिती आहे तिकडची. वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या संस्था आपापल्या परीने मदत करतायत, वेगवेगळ्या ट्रस्ट आपापल्या परीने मदत करतायत. बघितली की त्यांच्यात ही परिस्थिती आहे, घरात घर अख्खं वाहून जाणं म्हणजे काय म्हणायला पाहिजे ना. तुम्ही पाहिलं, खूपच भयंकर परिस्थिती होती. देव करो अशी परिस्थिती कधीच कुणावरतीच येऊ नये. मला बोलायचं तर तुमच्याबरोबर खूप काही आहे, पण जेव्हा तो क्षण आठवते म्हणजे माझे डोळे भरून येतात. आम्ही जेव्हा वस्तू वाटत होतो ना, तेव्हा एक लेडीज आली माझ्याजवळ आणि मला बोलायला लागली की ताई लहान मुलांचे कपडे आहेत का? मी सांगितलं नाही हो ताई, कपडे तर नाहीत. मग लहान मुलांचं काही खाणं आहे का? मी सांगितलं लहान मुलांचं असं स्पेशली काही खाणं नाही आहे, पार्लेची बिस्किटं वगैरे आहेत. आणि मी 5 ते 6 किट अशा साईडला ठेवून दिल्या होत्या की इमर्जन्सीसाठी जर कोणी भेटलंच तर आपण त्यांना देऊया असं करून. आणि त्या जेव्हा आल्या तेव्हा म्हणजे ज्या वाटण्यासाठी सगळ्या किट होत्या त्या संपल्या होत्या धान्याच्या. मनात माहिती नाही काय आलं की त्यांना मी लगेच कपड्यांचा तो सेट होता तो बनवला आणि धान्याची जी किट होती ती पण ताईंना दिली की ताई ही बघा, मी 5-6 किट एक्स्ट्रा ठेवल्या होत्या इमर्जन्सीसाठी, तर यामधली मी तुम्हाला ही एक किट देते असं. आणि त्या बाईने अक्षरशः माझे हात धरले आणि ते ताई अक्षरशः ढसाढसा रडायला लागले माझ्यासमोर. मी म्हटलं अरे काय झालं यांना, मला म्हणजे असं काही सुचतच नव्हतं त्यांना मी काय बोलू. बोलायला लागलं की ताई गेल्या 6 दिवसापासून आम्ही अन्नाचा कण तर खाण्याचं खूप लांबची गोष्ट आहे. जे कोणी बाहेरून आम्हाला 2 दिवसानंतर 24 तासानंतर आम्हाला जे कोणी काही वाटत होतं ना त्यावरती आम्ही जगतोय. आणि माझं 2.5 वर्षाचं लहान बाळ आहे, त्याला खाण्यासाठीच नाही काही, म्हणजे जे कोणी बाहेरून काही देतायत वगैरे ना खायला त्याच्यातले फक्त 2-2 घास तो खातोय. आणि हे बघितल्यानंतर तर मला इतकं वाईट वाटलं की म्हणे देवा देवा अशी परिस्थिती कोणावरती कधीच येऊ दे नको, की तिला तिच्या बाळाकडे बघून रडायला होत होतं त्या बाईला. प्रत्येकजण आपापल्या परीने मदत करते. मीही माझ्या परीने आम्हाला जी काही मदत झाली फुल नाही फुलाची पाकळी ती मी केलेली आहे. तुम्हालाही जर शक्य झालं तर नक्की मदत करा आपापल्या परीने. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे मला मेसेज आले की ताई तुम्ही जर जाणार होते हे मला जर सांगितलं असतं तर आम्ही देखील तुम्हाला मदत केली असती. काही जणांनी तर असंही सांगितलं की ताई तुमची अकाउंट डिटेल द्या, आम्ही तुम्हाला पैसे पाठवतो, 1000, 2000, 500 जे काही जसे जमतील आम्हाला तसे आम्ही तुम्हाला 4000, 5000 असेही लोकांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे पाठवतो ताई, तर ही मदत तुम्ही द्या आम्हाला. माझ्या काही नातेवाईकांनी मला फोन केला आणि सांगितलं की रंजिता मी तुझ्या अकाउंटला 10,000 पाठवते, तर त्यांना ती जाऊन मदत दे असं. किंवा काही जणांनी हेही सांगितलं ताई आता तू जर परत जाणार असेल तर सांग, मला तुमचे अकाउंट डिटेल्स द्या, आम्ही तुमच्या अकाउंटला पैसे पाठवतो तर तुम्ही मदत पाठवा आमच्याकडनं ती.
तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की सध्या तरी तुम्ही म्हणजे माझ्या अकाउंटला पैशाची मदत नका पाठवूत, कारण माझ्या परीने मला जेवढी मदत जमली तेवढी मी केलेलीच आहे आणि तिकडे बऱ्यापैकी मदतही येते सगळ्यांची. आणि जर खरंच पैशांची मदत करायची आहे असेलच तुम्हाला, तर मग तुमचे जर तिकडे कोणी नातेवाईक असतील किंवा जवळचे कोणी ओळखीचे असतील तर त्यांना विचारपूस करा आणि त्यांच्या थ्रू तिकडे जाऊन मदत करा पैशाची. किंवा जर तुम्हाला तिथे जाणं शक्य असेल चिपळूणला किंवा कोल्हापूरला, सातारा, सांगलीला, जिथे जिथे झालेलं आहे तिथे, तर तिथे स्वतः जा आणि पैशांची मदत करा, कोणाच्या थ्रू करू नका. आणि जर तुमच्या ओळखीमध्ये नात्यामध्ये जर तिथे कोणी असेल तर त्यांच्या थ्रू ती मदत पोचवा. आणि समजा जर आपण तिथे जाणार असतीलच आणि असं आपल्याला जर वाटलंच की नाही पैशाची मदत तिथे जाऊन करायची आहे, तर मग मी तुम्हाला नक्की कळवेन आणि नक्की तुम्हाला डिटेल्स देईन, त्यावेळेस तुम्ही पैशाची मदत करा. पण आता तरी सध्या नको आहे. सध्या तिथे गरज आहे कपड्यांची, लहान मुलांचे कपडे, लेडीजचे अंतर्वस्त्र, पुरुषांचे अंतर्वस्त्र, त्यांचे वरचे कपडे. तर तुम्हाला शक्य असेल आणि जर तिथे तुमच्या आजूबाजूचं कोणी जाणारं असेल तर लहान मुलांचे कपडे पाठवा, लेडीजचे कपडे पाठवा, पुरुषांचे कपडे पाठवा, कारण की सध्या त्याची खूप जास्त तिथे गरज आहे. पण असं करू शकतो, जेव्हा मी जाईन इथून, कोणत्या मी तालुक्यातून जाणार आहे, कोणत्या गावातून जाणार आहे, त्या गावाचा ॲड्रेस किंवा त्या तालुक्याचं एखादं आपण ठिकाण ठरवूया, तुम्ही तिथे आणून वस्तू द्या, मग आपण त्या वस्तू घेऊन पुढे रवाना होऊ आणि मग जिथे जी मदत हवी आहे तिथे ती वस्तू आपण वाटूयात, असंही आपण करू शकतो. ठीक आहे, मी तुम्हाला नक्की कळवेन जेव्हा मी पुढच्या वेळेस जाणार असेल तेव्हा. आपण पाहिलं जेव्हा पूर आला होता, महापूर जेव्हा आला होता त्यावेळेस जनावरं सगळी वाहून गेली होती. आज तिथे आपण बघतोय की प्रत्येकजण माणसाला मदत करतंय, प्रत्येकजण आपल्या माणसाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतंय, पण कोणी ह्याचा विचार केला? त्या महापुरामध्ये शेकडो जनावरं वाहून मेली, शेकडो जनावरं. आम्ही त्या दिवशी जेव्हा तिथे गेलो ना, आम्हाला एक जनावर नाही दिसलं रस्त्यावरती, एक जनावर, कारण की सगळीच्या सगळी वाहून गेली होती. काय चूक होती त्या जनावरांची? त्यामुळे मी तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला शक्य असेल आणि जर तिकडे तुम्हाला कोणती जनावरं दिसली तर कृपया त्यांना देखील खायला द्या. त्यांनाही पोट आहे, त्यांनाही थंडी लागते. आपण त्यांना थंडीपासून तर नाही वाचवू शकत, पण भुकेला आपण त्यांना काही खायला देऊ शकतो. बस एवढं सांगेन मी तुम्हाला. मी सगळे माझे कुटुंबच आहात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे मला मेसेज आले, इन्स्टावर मेसेज आले, यूट्यूबवरती मेसेज आले, कोणी कोणी माझे पर्सनल नंबरवरती देखील मेसेज केलं, म्हणजे जे कोणी माझे नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांनी की रंजिता आम्हालाही सांग, आम्हीही करतो मदत. मला हे सगळं बघून खूप छान वाटलं की तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती एवढा विश्वास दाखवलात. मला अजून काय हवं आयुष्यामध्ये? तुमच्यापैकी जर बरेच जण कमेंट करतात की रंजिता तुझं व्याकरण सुधार, तुझे शब्द सुधार.
तर मला असं अस्खलित अस्खलित असं मराठी नाही येत बोलता, पण तुम्ही सगळेजण मला समजून घेतील एवढंच मी सांगेन. आणि मी हे फक्त एकटीने नाही केलं आहे, तर आज माझ्याबरोबर जे गेले होते, जसं कल्याणी, नवनीत, भावेश, विशाल, आनंद, समीर आणि या सगळ्यांसोबतच रोहन, प्रतीक, आई आणि तुम्ही सगळेजण, सगळ्यांचा पाठिंबा माझ्यासोबत होता आणि म्हणून कदाचित मी तिथे जाऊ शकले आणि माझं कर्तव्य पार पाडू शकले. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आत्ताच मला कळालेलं आहे की आमच्याकडे एक गुड न्यूज आहे. तर ती गुड न्यूज काय आहे सांगते सांगते, घाई कसली आहे तुम्हाला, सांगणार आहे मी तुम्हाला की ती गुड न्यूज काय, कारण की तुमच्याबरोबर तर मी सगळं शेअर करते, मग गुड न्यूज कशी नाही शेअर करणार. कमेंट करा की ती गुड न्यूज काय असेल. जो कोणी परफेक्ट गेस करेल किंवा जो कोणी पहिलं आणि पहिलं उत्तर देईल बरं का, जो कोणी गेस करेल की आपल्याकडे कोणती गुड न्यूज आहे त्यांना माझ्याकडनं काहीतरी सरप्राईज गिफ्ट असेल. ठीक आहे, सो गेस करा आता की गुड न्यूज काय आहे आमच्याकडे गुड न्यूज काय आहे. आणि जो सगळ्यात आधी गेस्ट करेल त्याच्यासाठी हे सरप्राईज असेल. ठीक आहे, चला.